जय शिवराय, जय श्रीराम. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मौसम कृषी खाजगी मार्केट, नळकेस रोड, कुपखेडा, तालुका बागलान येथील लाईव्हमध्ये मोकळ्या कांद्याचे लिलाव पाहणार आहोत. लिलाव सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया मौसम कृषी खाजगी मार्केट, नळकेस रोड, कुपखेडा, तालुका बागलान येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
रुपये 48, 5 रुपये, 25 रुपये, 25, 50 रुपये, 50, 49 रुपये, 49, 5, 5 एक 25 रुपये, 25 एक 25 दोन, 49, 25 एक 25 दोन, 25 रुपये तीन बालाजी. चलो बोलो.
48.
चलो बोलो, 48 रुपये, 48 रुपये, 48, 4800 रुपया, 800, 5 रुपये, 5 50 रुपये, 50, 55, 55, 1 75 रुपये, 75, 48, 75, 1 75 दोन, 48, 75, 80, 80 एक 80 दोन, 80 एक 80 दोन, 80 रुपये तीन आणखी.
4900.
चला बोलो, 4900 रुपये, 49, 49 एक 49, 5 रुपया, 50 रुपया, 50, 55, 55, 60 रुपया, 65, 65 एक 65 दोन, 70, 49, 70, 75, 75, 80, 80 एक 80 दोन.
70. वही बोल रहा काय बाबा बाबा.
80 एक 80 दोन.
एकच मर्द तो.